Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझं चॅनल Foreignchya Gappa याच्यामध्ये. आजचा दिवस खूप खास आहे माझ्यासाठी, कारण की मी ज्या सिटीमध्ये राहते म्युनिकला, इथे आज जगन्नाथपुरीची रथयात्रा निघालेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ही जी रथयात्रा आहे ही आपल्या भारतात 27 जूनला जे ओडिसा राज्य आहे त्याच्यातली जे पुरी सिटी आहे तिथे होऊन गेलेली आहे. आता जुलै हा महिना चालू आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की जूनमध्ये भारतात होऊन गेल्यानंतर आता जुलैमध्ये कशी होते आहे इकडे युरोपमध्ये. तर ही जी रथयात्रा आहे ही युरोपमधल्या वेगळ्या वेगळ्या शहरातनं जात जात तिचा आता प्रवेश म्युनिक या सिटीमध्ये झालेला आहे. हा जो कार्यक्रम आहे हा म्युनिकमधील जे इस्कॉन टेम्पल त्यांनी आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम 8 दिवस चालणार आहे. तर त्याचा हा आज दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी रथयात्रेचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हा स्टेज बनवलेला आहे आणि त्याच्यानंतर इथे काही स्टॉलही आहेत. तर बाकी स्टॉलवरती इथे त्यांनी आपल्या भारताचे कपडे ठेवले आहेत, भगवद्गीता आहेत, माळा आहेत आणि जेव्हा ही रथयात्रा पूर्ण होणार आहे त्याच्यानंतर इथं त्यांनी प्रसादाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. चला तर मग जाऊन बोलूया एखाद्या कृष्ण भक्ताशी. तर मी आता आहे एका कृष्णा भक्तासोबत, ती जर्मनीचीच आहे. You can say Hare Rama Hare Krishna to my viewers.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
So where are you from?
I'm originally from Ukraine, but I've been living in Germany for 7 years.
Ukraine. Ah, okay.
Yes.
And since when you became the devotee of Bhagwan Krishna?
5 years ago, I think.
Ah, okay.
I was listening to lectures from one Maharaj, and I got inspired, and then I was reading Bhagavad Gita, and like this, slowly I chose this as my religion.
Wow,
Okay.
and how old you are?
I am 35.
Okay.
Great. तर ती असं म्हणते की ती युक्रेन ह्या देशाची आहे आणि ती जर्मनीमध्ये आता मागच्या 7 वर्षापासून राहते आणि ती एका जे आपले भारताचे एक महाराज आहेत त्यांचं ती ऐकत असते कीर्तन आणि तेव्हा तिला असं जाणवलं की अरे माझं आयुष्य तर आता फक्त कृष्णामध्येच आहे असं, आणि तेव्हापासून तिने आता हे स्वीकारून घेतलेलं आहे. तर मी तिला विचारलं की तू किती वर्षाची आहे, तर ती म्हटली की ती आता 35 वर्षाची आहे असं. तर हे ऐकून मला खूपच असं छान वाटतं आहे की जे परदेशातील लोक आहेत त्यांना आपली संस्कृती फार आवडते असं.
Okay. Then thank you.
तर हे तिचं स्टॉल आहे, ती इथे आता विकायला बसलेली आहे.
वंदन रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया रास रचैया, तारनहार मेरे तुम ही के भैया, तुमसे बड़ा कहाँ कौन कन्हैया. श्री कृष्ण गोविंद हरे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजे काज. तुमको वंदन रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूर्ण कीजे काज.
कदाचित कलिंदी तट विपिन संगीत करबो, कदाचित कलिंदी तट विपिन संगीत करबो, मुढ़ाभिर नारी वदन कमलाश्वद मधुपः रमा।
तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल की कार्यक्रम किती सुंदररित्या पार पडत होता आणि रथही खूप सुंदर सजवलेला होता, पालखी खूप छान होती. आणि मेन सांगायचं झालं तर जे कृष्ण भक्त होते हे सगळे एकदम मंत्रमुग्ध झालेले होते, सगळ्यांनी खूप आनंद लुटला. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर इथे कोणताही कार्यक्रम करायचा असेल, फक्त आपल्या भारतीयांनाच नाही तर इथले जरी रहिवासी असतील किंवा दुसऱ्या देशाचे असतील तर त्यांना इथे पहिले सिटी ऑफिसला जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागतं, परमिशन घ्यावी लागते. त्याच्यानंतर ते लोकं आपल्याला पोलीस देतात, पोलीस गाड्या देतात बंदोबस्तसाठी, जेणेकरून काही कोणाला अडचण आली किंवा काही झालं तर ते मदतीला तत्पर उभे राहतील असं म्हणून. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला हरे कृष्णा लिहून पाठवा. तुमचे जे कोणी नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ पाठवा, जे श्रीकृष्णाचे भक्त असतील. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हरे कृष्णा.